शुभ प्रभात मित्रांनो, जय शिवराय. मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या या आठवड्याची सुरुवात झालेली आहे सोमवार आणि पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आहे. आपण ही ट्रिप आकुर्डी स्टेशनपासून निरामय हॉस्पिटल ऐंशी रुपये कॅश घेतलेले आहेत कस्टमरकडून. तर सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त बिझनेस करण्याचा प्रयत्न राहील आपला. आता आठ वाजलेले आहेत, पहिली ट्रिप एंड झालेली आहे आपली. आता बघूया इथून कुठले ट्रिप आणि सक- संध्याकाळपर्यंत किती बिझनेस करतोय. तर मित्रांनो, जवळजवळ दोनशे रुपये मायनसला आहेत आपले आता सध्या. तर बघूया काय होतंय पुढं.
तर मित्रांनो बघा, हे ट्रिप बघा आठ पॉईंट नऊ किलोमीटरला किती रुपये देत आहे. हे आठ पॉईंट दोन किलोमीटरला म्हणजे हे जवळजवळ दहा किलोमीटरचं डिस्टन्स आहे, त्याला एकशे तेहतीस रुपये. हे बघा, आठ पॉईंट एक किलोमीटर म्हणजे दहा किलोमीटरला एकशे एकोणीस भेटणार. अरे काय भाडी. हे बघा, हे दहा किलोमीटरचं डिस्टन्स आहे वरचं. आता एकशे चौसष्ट. हे बघा, देहूच गाथा आरंभ सोसायटी एकशे चौसष्ट. पिकअप डिस्टन्स बघा दोन पॉईंट नऊ, तीन किलोमीटर पिकअप डिस्टन्स आहे.
तर मित्रांनो, नऊ वाजलेले आहेत आणि आतापर्यंत आपण बॅक टू बॅक अशा पाच ट्रिपा उबरला मारलेल्या आहेत. तर सांगायची गोष्ट म्हणजे की उबरचा आजचा रेट खूपच भंगार, एकदम भंगार, म्हणजे बारा आणि तेरा रुपये किलोमीटर पडतंय. त्याच्यामुळं तुम्हाला एक सांगणं आहे माझं की मोठ्या ट्रिप बिलकुल मारू नका, शंभरच्या वरच्या ट्रिप बिलकुल मारू नका, कारण दहा दहा किलोमीटरला एकशे तीस एकशे चाळीस रुपये भेटायला लागले आणि त्याच्यात जर ऑनलाईन ट्रिप असेल तर तोच रेट तेरा रुपये आणि बारा रुपयेच येतोय. त्याच्यामुळं मोठ्या ट्रिप उचलू नका शंभरच्या वरच्या. आणि ola मारा, uber पण मारा. uber असं नका कमी रेट आहे, मग समजा तुम्ही इन्सेंटिव्ह जर घेतला आणि सोबत ओलाच्या ट्रिप मारल्या, सोबत प्रायव्हेट बुकिंग मारल्या, जसं येईल बिझनेस तसा करा, तरच परवडणार आहे तुम्हाला.
Received one hundred seven rupees on Google Pay for Business.
तर ही फोरसिया कंपनी आहे, तुम्ही आला असाल, फेमस कंपनी आहे. आणि हे भोसरीमध्ये आहे बघा, एम I D सीमध्ये बरीच मोठी कंपनी आहे.
Thank you.
तर मित्रांनो, समोर तुम्हाला लोकमान्य हॉस्पिटल दिसते. आपण तिथे एक जस्ट ट्रिप आणली आहे मुकाई चौकातून लोकमान्य हॉस्पिटल. फक्त एक्क्याऐंशी रुपये झालेले आहेत. आणि हा निगडीचा रोड आहे, इकडे लोकमान्य आहे, इकडे हे वेलनेस फॉर एव्हर चोवीस तास मेडिकल चालू असतं आणि शेजारी पण ते चोवीस तास चालू असतं. जर कुणाला इमर्जन्सीमध्ये गोळ्या पाहिजे असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. महाराष्ट्र बँक, तुम्हाला तिथे जायचंय. इथं कुठे आहे महाराष्ट्र बँक पण?
इथेच बघितलं.
अहं. तर मित्रांनो, साडेबारा वाजलेले आहेत आणि आता आपण आलो आहोत घरी. पॅकअप केलेलं आहे आजचं, आजचं म्हणजे दुपारचं. तर असं माझा बिझनेस काय ठीकठाक झालेला नाही आहे. कारण तुम्हाला सांगतो, बऱ्याचदा मला ट्रिप पडलेला नाही, म्हणजे वन साईड बिझनेस केलेला आहे. फक्त रिटर्न ट्रिप बऱ्याच ठिकाणी मला पडलेली नाही. त्याच्यात मी पिंपरी आपलं संत तुकाराम नगर डी वाय पाटीलला तिथे गेलो होतो, दोनदा तिथे गेलो, दोनदा तिथून एम टी आलो. तर सांगायचा उद-, मुद्दा म्हणजे ते की सकाळी सकाळी तुम्ही मेट्रोचं स्टेशनचं भाडं घेऊन गेला मेट्रो स्टेशन, तर तुम्ही त्या साईडची ट्रिप उचलू नका. जर तुम्हाला संत तुकाराम नगर वाय सी एम नाही तर त्याच्या बाजूच्या डी वाय पाटीलची ट्रिप पडली तरी तुम्ही तिथं जाऊ नका, कारण तिथून रिटर्न ट्रिप तुम्हाला लवकर भेटणार नाही. आणि तर आजचा सगळा वन साईड धंदा होता. तर उबरला आपण दहा ट्रिप मारलेल्या आहेत, फक्त सहाशे साठ रुपये केलेले आहेत. आणि एक indriveला मारलेले एकशे सत्तर आणि दोन चाळीस चाळीसच्या मारले तर ट्रिप. तर आता बघूया, आता घरी आलो जेवण वगैरे करू आणि संध्याकाळी चार वाजता निघू आणि नऊ साडेनऊ वाजेपर्यंत. आज जरा तास वाढवायचेत कामाचे आपल्याला, कारण हे आठशे साडेआठशे रुपये झालेत फक्त. आतापर्यंत आपलं टार्गेट होतं हजार रुपये करायचं, पण काही झालेलं नाही आहे, आठशे रुपयेपर्यंत झालेलं आहे. तर ठीक आहे, अं, म्हणजे जेवढं भेटलं तेवढं सुखी राहायचं, शा-, समाधानी राहायचं. ठीक आहे मित्रांनो, भेटूया आपण चार वाजता.
तर मित्रांनो, सव्वा सहा वाजलेले आहेत आणि आपण आज पाच वाजता आलो ऑनलाईन. खूप लेट झाला आपल्याला. तर पाच वाजता आल्यापासून आतापर्यंत तीन ट्रिप मारलेल्या आहेत, अजून आपल्याला सात ट्रिप मारायच्या आहेत. तर बघू आता होतंय का. ट्रिप पडत होत्या, आता मी काय ॲक्सेप्ट केलं नाही, लांब लांबच्या ट्रिपा होत्या. तर विसर्जनाची तयारी म्हणजे लोक आतापासूनच पुण्यात जाऊन बसायला लागलेत, म्हणजे बरेच ट्रिपा पुण्यातल्या पडतात ते आणि रेट तो चौदा आणि पंधरा किलोमीटर. तर ठीक आहे, आता इथून पुढे बघूया. आपल्याला छोट्या छोट्या ट्रिप मारायच्या, जास्त मोठ्या पण नाही आणि लहान पण नाही. तर ठीक आहे, चला.
शंभर रुपये. दोनशे पंच्याऐंशी रुपयाचा सीएनजी बसलेला आहे आणि रात्रीचे आठ वाजलेले आहेत, पावणे आठ. तर आता हाच सीएनजी उद्या यूज होणार आहे आपल्याला.
नऊ वाजलेले आहेत मित्रांनो आणि आता आपण आहोत रावेतमध्ये. तर आपल्या वीस ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत. तर सांगायची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपण पाच सव्वा पाचला पहिली ट्रिप उचलली होती. हे बघा, ट्रिपच पडते आपल्याला. आता आपण काय उच- उचलणार नाही आहे. पासष्ट रुपयाची कुठली आहे? ठीक आहे, जाऊ दे. तर ट्रिप सव्वा पाचला उचलली होती, आता नऊ वाजलेत, म्हणजे पाच आणि चार नऊ, म्हणजे चार तासात आपण दहा ट्रिप मारलेत छोट्या छोट्या. आणि वीस ट्रिप वरून आपल्याला किती भेटले आहेत इन्सेंटिव्ह सहित? तर झालेत आपले पंधराशे काहीतरी झालेत. आणि कालचा पण, कालचे कमिशन होतं उबरचं आपल्याकडं आणि आजचं कमिशन त्याच्यातून मायनस झालेलं आहे, म्हणजे आपल्याला पदरचे पैसे भरावे लागले नाही मग कमिशनवरून. तर मित्रांनो, आता आज आपण कुठलं इनड्राईव्हचं एक ट्रिप मारली होती आणि आता ola चालू करूया, बघू. अजून एक दीड तास आहे आपल्याकडं, तर बघूया ओलाची ट्रिप पडली तर बरं होईल. कारण आता बरेच रस्ते इथले बंद आहेत, ब्लॉक आहेत आमच्या इकडचे पी सी एम सीचे, आणि कारण ते मिरवणूक चालू आहे बऱ्याच ठिकाणी, तर रस्ते बंद करून ठेवलेले आहेत. तर उद्या पण तीच परिस्थिती आहे, कारण बारा एकच्या नंतर सगळे रस्ते बंद होतील आपल्या इथले पी सी एम सीचे पुण्यातले. तर त्या बघू कसा कसा बिझनेस करायचा आहे ते बघूयात आपण. आता हे कुठली ट्रिप पडते? वर्धमान ताथवडेची.
तर मित्रांनो, हे मुख
लागलेलं आहे, आपण तिथं आलेलो आहे आता. हे बघा, मी आजच याच्यावर एक बघितलाय, रील बघितलं होतं, हे पडलेलं आहे, हे पण काहीतरी पडलं आहे. तर अशामध्ये आता इथं मी फॅमिलीला घेऊन आलोय. इकडं पण बघा, तर याचा आज लास्ट दिवस आहे. काल उद्या पण असेल बहुतेक, मला तर असा अंदाज आहे. मुकाई चौक आहे हा. पिऊ, काय झालं तुला? सर्दी झाली ना? हाय कर, कॅमेरा बघून हाय कर बा, हाय कर, हाय.
तर उबरला बघा आपण आज वीस ट्रिप मारून पंधराशे सत्तावीस रुपये केलेले आहेत आणि किती वेळ ऑनलाईन होतं तेही बघा. नऊ तास नऊ मिनिटं सेहेचाळीस बुकिंग, वीस ट्रिप आणि कमिशन जे आहे ते कट करून इन्सेंटिव्ह भेटून आज आपला बिझनेस झाला आहे पंधराशे सत्तावीस रुपये. हे आहे indrive. तर indrive आपण आज किती बिझनेस केला बघा, एकशे सत्तर रुपये. किती ट्रिप मारले? एकच ऑर्डर, खाली ऑर्डर दिसते, एकशे सत्तर. पंधराशे सत्तावीस आहे uber, एकशे सत्तर आहे indrive, ऐंशी रुपये प्रायव्हेट बुकिंग, दोनशे पंच्याऐंशीचा सीएनजी. मग किती झाले बघा, चौदाशे ब्याण्णव रुपये. फोन पे ला किती घेतले? पाचशे सदोतीस. याच्यात किती घेतले? पाचशे एकोणपन्नास.